काल प्रचाराची रणधुमाळी संपल्यानंतर आता उद्या वीस तारखेला एकूणच नगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर मतदानाची प्रक्रियेसाठी आज नगर शहरासह जिल्ह्यातील बाराही मतदारसंघासाठी त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी यंत्रणा इथं उपस्थित केली जात आहे, ती रवाना केली जात आहे. आपण जर इथं मागे जर पाहिलं तर हा नगर शहर मतदारसंघासाठी हे मतदान प्रक्रिया पार पार पाडण्यासाठीचं नियोजन सुरू आहे. आपण जर पाहिले तर जिल्ह्यामध्ये बारा विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या मतदारसंघासाठी जवळपास तीन हजार सातशे पासष्ट मतदान केंद्र असून या सर्व ठिकाणी लागणारे मतदान कर्मचारी, पोलीस कर्मचारी या सर्वांची रवानगी आज तालुक्याच्या ठिकाणावरून केली जात आहे. हा नगर शहर मतदारसंघ आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर कर्मचारी आहे, त्यांना जे मतदान प्रक्रियेसाठी लागणारं जेही साहित्य असतं किंवा पोलीस कर्मचाऱ्यांना साठी द्याय साठी जेही साहित्य लागतं एकूणच सौर सुरक्षेसाठी या सर्वांचं या ठिकाणी नियोजन केलं जात असून या ठिकाणी प्रांताधिकाऱ्यांच्या नियोजनात ही सर्व यंत्रणा रवाना केली जात आहे.
उद्या दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दोनशे पंचवीस अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघाचं मतदान पार पडत आहे. त्या मतदानाच्या अनुषंगाने आमची सर्व पूर्वतयारी झालेली आहे. एकूण दोनशे सत्त्याण्णव मतदान केंद्र आहेत आणि या दोनशे सत्त्याण्णव मतदान केंद्रांवरती मतदान पथकांची रचना करून आज त्यांना मतदान केंद्रावर रवाना करण्यात येत आहे. उद्या सकाळी जी मतदानाची वेळ आहे ती सात वाजताची आहे. सात वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया पार पडेल. ज्या ठिकाणी पाच पेक्षा जास्त मतदान केंद्र आहेत तिथे केंद्रीय सुरक्षा दलचा बंदोबस्त आपण लावण्यात आलेला आहे, जेणेकरून तिथे कुठलीही गडबड होणार नाही आणि शांततेमध्ये मतदान पार पडेल अशा पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे. माझं सर्व मतदारांना आव्हान आहे, या लोकशाहीच्या उत्सवात त्यांनी सहभाग घ्यावा आणि आपला अमूल्य असा मतदानाचा हक्क बजवावा आणि मतदानाला येताना प्राधान्यानं मतदान ओळखपत्र सोबत घेऊन यावं ही विनंती. धन्यवाद.
कर्मचाऱ्यांना काही विशेष सूचना केल्या की खाजगी वाहनातून, वैयक्तिक वाहनातून जाऊ नये, शासकीय वाहनातून वाहनातून जाऊ नये.
मतदान पथकातील सदस्यांना या ठिकाणी स्पष्टपणे सूचना देण्यात आलेल्या आहे, जे वाहन त्यांना नेमून दिलेलं आहे त्याच वाहनातनं त्यांनी प्रवेश करायचा आहे. आपण मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी क्रमांक एक यांच्या मोबाईलमध्ये चक्रिका ॲप डाउनलोड केलेला आहे.
त्या ॲपच्या माध्यमातून ते मतदान पथक कुठं पोहोचलेलं आहे याची आम्हाला या ठिकाणी माहिती मिळणार आहे. त्यामुळं या सर्व पथकांना शासकीय वाहनातून त्यांच्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी जे वाहन नेमून दिलेलं आहे त्याच वाहनामधून प्रवेश प्रवास करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. जर याच्यामध्ये काही कोणी चूक केली तर त्याच्यावरती कडक अशी कारवाई करण्यात येईल, याबाबत सर्व मतदान पथकांना सांगण्यात आलेलं आहे.
नगर जिल्ह्याचा जर विचार केला तर नगर जिल्ह्यामध्ये जवळपास अ, म, एकूण जर मतदार पाहिले तर सदोतीस लाख त्र्याऐंशी हजार नऊशे सत्त्याऐंशी मतदार आहेत आणि यासाठी अ, जिल्हाभर एकवीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर कर्मचाऱ्यांचं नियोजन अ, म- महसूल प्रशासनाने केलेलं आहे. अ, या व्यतिरिक्त पोलिसांचाही मोठा फौजफाटा अ, आपण जर पाहिलं तर आ, या ठिकाणी अ, जिल्ह्यासाठी आहे. अ, एक पोलीस अधीक्षक, दोन उपाधीक्षक, दहा अ, उपाधीक्षक, पी आय छत्तीस, याचबरोबर जर पाहिलं पोलीस कर्मचारी तीन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, होमगार्ड तीन हजार सहाशे तेवीस, त्याचबरोबर सी ए पी एफच्या आणि एस आर पी एफच्याही तुकड्या यासाठी अ, रवाना करण्यात अ, तैनात करण्यात आलेल्या आहे. या सर्वांची रवानगी आज अ, मुख्यालयातून होत आहे. तालुक्याचं मुख्यालय असेल किंवा जिल्ह्याचं मुख्यालय असेल, या सर्व ठिकाणांपासून अ, या सर्वांच्या सर्व कर्मचाऱ्यांची, सुरक्षा कर्मचाऱ्यांची अ, रवानगी केली जात आहे. सर सर थांबा ना एक मिनिट.
हा.
अ, आपल्याला कोणतं मतदान केंद्र नियोजित केलेलं आहे आणि काय काय साहित्य सोबत दिलंय, काय सूचना दिल्या?
अ, आम्हाला उपविभाग अधिकाऱ्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या तंतोतंत आम्ही घेतलेले आहे सर्व साहित्य त्या सूचनांप्रमाणे आणि आम्हाला मतदान केंद्र त्रेपन्न मिळालेलं आहे. सावेडी.
काय काय साहित्य आता याच्यामध्ये काय काय आहे?
व्हीव्हीपॅट मशीन आहे, एक बॅलेट युनिट आहे, कंट्रोल युनिट आहे आणि बाकी इतर लिफाफे वगैरे सर्व आहेत. हे साहित्य आम्ही चेक करून आम्ही आमच्या केंद्रावर चाललेलो आहे.
अ, बरं, आपलं कोणत्या अ, मतदान केंद्रावर नियुक्ती झालेली आहे, काय काय साहित्य दिलेलं आहे आणि काय सूचना केलेल्या आहे?
हा, आमची- हा, हा, आमचे एकशे चौऱ्याऐंशीला मतदारामध्ये अ, नियुक्त झालेले आहे. भुतकरवाडीला आमचं मतदान सावडी प- याच्यामध्ये भागामध्ये.
काय काय साहित्य दिलेलं आहे?
अ, सगळं अ, सूचीप्रमाणे हा, सूचीप्रमाणे सर्व साहित्य म्हणजे अ, सगळं बारीक सारीक अ, स- अ, आम्ही लिस्ट प्रमाणे सगळं साहित्य मोजून घेतलेले, पाहून चेक करून घेतलेले.
काय सूचना दिल्या काय?
हॅलो, सूचना जे आम्हाला ते व्हॉट्सअपवर सगळं टाकलेले म्हणजे हा, परिपत्रक ट्रेनिंग मध्ये सगळं झालेलं आहे. हा.
हे आपल्याला कल्पना आहे, जिल्ह्यामध्ये बारा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण काम करतो आहोत. सर्व अ, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या टीमचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि आज प्रत्यक्षात मतदान केंद्रावर पोलिंग पार्टी जाणार आहे. आज या ठिकाणी आपण बघतो की ज्या पद्धतीने आपले प्रिसाइडिंग ऑफिसर, पोलिंग ऑफिसर सगळे एकत्र येऊन त्यांचे साहित्य घेत आहेत, ताब्यात घेतात, मोजून घेत आहेत, तपासतायत आणि त्यांना त्यांच्या लाईव्ह लोकेशनसाठी आपण चक्रिका ॲप आपण त्यांना मोबाईलवर डाउनलोड करायला सांगितलेलं आहे, म्हणजे ई व्ही एमचं मो मोबिलायझेशन जो आहे तो आपल्याला ट्रॅकिंग करता येईल. अशा पद्धतीने सगळ्यांनी आता चांगल्या पद्धतीने तयारी केलेली आहे आणि आता पोलिंग पार्टी आज रोजी सं मुक्कामी त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावर जातील आणि उद्या प्रत्यक्षात मतदान प्रक्रिया सुरू होईल.
काही विशेष सूचना दिलेल्या आहे की जशा अ, कर्मचाऱ्यांनी शासकीय वाहनातूनच जावं, खासगी वाहनातून जाऊ नये.
तर निश्चितच त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या खाजगी वाहनामध्ये मतदान साहित्य घेऊन जाणं अपेक्षित नाहीये. त्यासाठी निवडणूक आयोगाने ज्या विहित केलेल्या वाहनं आहेत त्या वाहनामधूनच कर्मचाऱ्यांनी त्यांच्या साहित्यातून जाणं अपेक्षित आहे. म्हणून जर आपण चक्रिका नावाचा जो ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून त्यांचं मुवमेंट देखील आपण ट्रॅक करतो आहोत.
पोलिसांनी विशेष करून अ, सुरक्षेसाठी मोठी खबरदारी घेतलेली आहे. अनेकांना अ, व- नोटिसा बजावण्यात आलेला आहे. प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून अनेकांना अ, म, कारवाई केलेली आहे. अनेकांची जे शस्त्र असतात परवानाधारी ती ताब्यात घेण्यात आलेली आहे. आणि एकूणच जर अ, महसूल प्रशासनाकडून हा मोठा फौजफाटा जो कर्मचाऱ्यांचा मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी लागतो तो रवाना होत आहे. यासाठी लागणाऱ्या बसेस अ, म्हणजे त्याचीही उपलब्धता आहे. बसेस आहेत, जीप्स आहेत. अ, सर्व कर्मचाऱ्यांना सक्त सूचना आहे की कोणताही कर्मचारी प्रचार जे निवडणुकीचं जे साहित्य आहे ते खाजगी वाहनातून घेऊन जाणार नसून तर जे नेमून दिलेलं सरकारी शासन वाहन आहे, ज्यासोबत पोलिसांचं सु- सुरक्षा असेल त्या वाहनातूनच त्या कर्मचाऱ्यांनी आपल्या आपल्या नियोजित अ, म- मतदान केंद्रावर जायचं आहे. अशा विविध सूचना अ, दिल्यानंतर आपण पाहतोय की हे कर्मचारी आता आपापलं जे अ, म- न- मतदानाचं साहित्य आहे हे सर्व घेऊन जाताना अ, दिसून येत आहे. नगर शहरासह अ, जिल्ह्यातील बारा मतदारसंघासाठी हे नियोजन करण्यात आलेलं असून आणि याचं एकंदरीतच व्यवस्थित मतदान प्रक्रिया पार पडावी अ, याचं नियोजन महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं केल्याचं दिसून येत आहे.